हे आहे मल्हार नेटवर्क, आहे नाविन्याचा ध्यास आणि आपण पाहत आहात मल्हार टीव्ही.
पनवेल उरण तालुक्यातील जेएनपीटी बंदराकडे जाणाऱ्या एन एच चार बी करंजाडे चिरले टोल तसेच एस एच चोपन्न जेएनपीटी मार्गावरील दास्तानफाटा टोल नाक्यावरील टोल रद्द करण्याबाबत, त्याचप्रमाणे जेएनपीटी प्रकल्पग्रस्तांना जासई रांजणपाडा गावाजवळ साडेबारा टक्केचे प्लॉट लवकरात लवकर मिळावे यासाठी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, रायगड जिल्हा भाजपचे अध्यक्ष आमदार Prashant Thakur, जेएनपीटी विश्वस्त आणि उरणचे नगराध्यक्ष महेश बालदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या शिष्टमंडळाने बुधवारी नवी दिल्ली येथील परिवहन भवनात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन सदर मागण्या केल्या असता श्री गडकरी यांनी या दोन्ही मागण्या मान्य केल्या.
पनवेल उरण तालुक्यातील जेएनपीटी बंदराकडे जाणाऱ्या N H four B Karanjade Chirle toll तसेच S H fifty four J N P T मार्गावरील दास्तान फाटा टोल नाक्यावरील टोल रद्द करण्याबाबत, त्याचप्रमाणे जेएनपीटी प्रकल्पग्रस्तांना जासई रांजणपाडा गावाजवळ साडेबारा टक्केचे प्लॉट लवकरात लवकर मिळावे यासाठी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, रायगड जिल्हा भाजपचे अध्यक्ष आमदार Prashant Thakur, जेएनपीटी विश्वस्त आणि उरणचे नगराध्यक्ष महेश बालदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या शिष्टमंडळाने बुधवारी नवी दिल्ली येथील परिवहन भवनात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन सदर मागण्या केल्या असता गडकरी यांनी या दोन्ही मागण्या मान्य केल्या. गडकरी यांना भेटण्यास गेलेल्या शिष्टमंडळात भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण शेठ पाटील, पनवेल तालुका भाजपचे अध्यक्ष अरुण शेठ भगत, उरण तालुका भाजपचे अध्यक्ष रवी भोईर, भाजपचे जिल्हा प्रवक्ते वाय टी देशमुख तसेच जेएनपीटी व सिडको प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे समन्वयक अतुल पाटील, उरण शहर भाजपचे अध्यक्ष कौशिक शहा, चंद्रकांत घरत, सुरेश पाटील, मेघनाथ म्हात्रे, शेखर तांडेल, महेश कडू, राजपाल पेडणेकर आदी उपस्थित होते. तीस जून दोन हजार पंधरा रोजी लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार Prashant Thakur आणि जेएनपीटी विश्वस्त महेश बालदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची मुंबई येथील निवासस्थानी भेट घेऊन टोल रद्द करण्याची मागणी केली होती. तसेच सोळा फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी जेएनपीटी प्रकल्पग्रस्तांना जासई रांजणपाडा गावाजवळ साडेबारा टक्केचे प्लॉट मिळावे अशी जी मागणी केली होती व सतत त्याचा पाठपुरावा केला होता, त्या अनुषंगाने लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची नवी दिल्ली येथे भेट घेतली व या मागण्या मंजूर करून घेण्यात यश प्राप्त झाले. यामुळे पनवेल उरण तालुक्यात उत्साहाचे वातावरण पसरले आहे. तसेच स्थानिक व उद्योजक हे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना धन्यवाद देत आहेत.
हे आहे मल्हार नेटवर्क, आहे नाविन्याचा ध्यास आणि आपण पाहत आहात मल्हार टीव्ही.